राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसलेला आहे. अतिवृष्टीमुळे 62,17,000 एकर क्षेत्र बाधित झालंय. पावसाच्या माऱ्यानं हातातोंडाशी आलेली पिकं जमीनदोस्त झालेली आहेत. मराठवाड्यामध्ये 3 महिन्यात अतिवृष्टीमुळे 1418 कोटींचं नुकसान झालंय. 5000 गावातील 19 लाख शेतकरी यामुळे बाधित झालेत. 630 कोटींची मदत सरकारनं 18 सप्टेंबरपर्यंत मंजूर केल्याची ही माहिती आहे.
शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रचंड पाऊस दररोज कोसळतो आहे. सबंधपणाने पिकं बर्बाद झालेली आहेत. विशेषतः कापूस आणि सोयाबीन त्याची संपूर्णपणाने वाट लागलेली आहे. राजकीय नेते मात्र आपल्या निवडणुकीच्या सबंधपणाने तयारीच्या मागे आहेत. दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये सरकार अस्तित्वात आहे की नाही हा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. राजकीय नेत्यांनी विशेषतः सत्ताधाऱ्यांनी अशाच प्रकारे जर शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं तर त्यांना महाराष्ट्रात फिरता येणार नाही.
ओला दुष्काळाची परिस्थिती झाली आहे. प्रचंड पावसामुळे नुकसान झालं आहे. सोयाबीन पिकाचं नुकसान प्रचंड झालं आहे. कापसाचं पीक हातातून गेलेलं आहे. शेतकरी रडतो आहे आणि सरकारचे निकष बघा, पहिले एकदा निवडणुकीच्या पूर्वी सरकारने जो निर्णय घेतला होता तो GR बदलला. आत्ता नवीन GR काढून सरकारने मदतीचा हात आखडता घेतला आहे आणि मोठे शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून छाती ठोकून घेत आहेत, ऊर बदलून घेत आहेत. या नालायक सरकारला थोडी लाजही वाटत नाही की आपण काय करतो. शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये महाराष्ट्र पुढे गेलेला आहे आणि अजूनही मदतीची गोष्ट नाही.
संबंधित ग्रामपंचायतला आम्ही ते पंचनामे दाखवतो आणि यावर मग NDRF आणि SDRFच्या नियमाप्रमाणे या सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आम्ही नुकसान भरपाई देतो. या राज्यामध्ये जे काही अतिवृष्टी झाली ती अत्यंत आतापर्यंत झालेल्या अतिवृष्टीमध्ये मोठी अतिवृष्टी आहे आणि त्यामुळं यावर्षी खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि सर्वच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणं ही शासनाची जबाबदारी आहे. शासन आपली जबाबदारी पार पाडत आहे.
सोलापूरच्या बार्शी तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलंय. आगळगाव उंबरगे गावामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. यामध्ये शेतात पाणीच पाणी पाहायला मिळालं. ढगफुटी सदृश्य पावसामुळे ओढ्यानं अक्षरशः प्रवाह बदलले. ओढ्याचं पाणी शेतांमध्ये शिरल्यामुळे ड्रॅगन फ्रूटचं पीक जमीनदोस्त झालं. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं यामुळे नुकसान झालं. सोलापुरातल्या पावसामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. ऊस, गहू आणि कांदा पिकांचं मोठं नुकसान झालंय. 15 दिवसांच्या पावसानं पिकं आणि फळांचं प्रचंड नुकसान झालं. प्रशासनाकडनं अद्याप कोणतीही भरपाई न मिळाल्यामुळे शेतकरी संतप्त आहेत.
संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यामध्ये पावसाचा पिकांना फटका बसला. पावसामुळे पिकं आडवी झाली, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेत. पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय, गावांचा संपर्क तुटलाय. वीरगाव आणि कापूस वाडगाव या दोन गावांचा संपर्क पूर्णपणे तुटलाय. वाहत्या पाण्यातनं उड्या मारत जाण्यामुळे एका तरुणाचं हे प्रकरण अंगलट आलं. नशीब बलवत्तर म्हणून या तरुणाचा जीव वाचला. Latur जिल्ह्यातल्या बुधोडी एरंडी रस्त्यावरची ही घटना आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे नदी नाले हे ओसंडून वाहत आहेत. अनेक कमी उंचीच्या पुलावरनं पाणी ओसंडून वाहत असल्याने अपघातांचा धोका वाढलाय. Latur मध्ये अशाच एका अरुंद पुलावरनं जाण्याचं धाडस करणं एका तरुणाच्या अंगलट आलंय. सुदैवानं तो या प्रवाहाबाहेर वाहून जाताना काठाला आणि आला आणि त्याचा जीव वाचला. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळख असलेलं साताऱ्यातील कोयना धरण 100% भरलंय. मुसळधार पावसामुळे साताऱ्यातील सर्व धरणं पूर्ण क्षमतेनं भरलेली आहेत. कण्हेर, उमरोडी आणि त्याचबरोबर वीर, धोम, बलकवडी ही धरणं सुद्धा 100% भरलेली आहेत.